ओम नमो चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः.
नमस्कार, मंथन सावंत, सावंतांचं मंथन या युट्यूब चॅनल स्वागत असा. तर मागच्या वेळी तुम्ही बरोबर प्रश्न दिले त्यावर सगळ्यांचे आभार. तर आज आम्ही चाललो असो ते आंबडपाल कुडाळ तालुक्यात. तर आज आपण जाऊया कुडाळात. कुडाळ तालुक्यातील आंबडपाल एक गाव हा, तिकडे देवाचा डोंगर हा, तो आपण आज बघूया. एक नवीन जागा, एक नवीन गाव या व्हिडिओच्या माध्यमातून तुमका आज बघू भेटला. तर चला तर जाऊया कुडाळ. आज आपण ज्या ठिकाणावर जात असू ता एक संजीवन ठिकाणा, तिकडे नाथांची ऊर्जा कार्यरत असा. तर ज्यांका रोग व्याधी काय असत किंवा मानसिक आजार किंवा ज्यांचे लग्न होणार नाही किंवा त्या रोगांचा आणि त्या प्रॉब्लेमचा निवारण तुमका त्या मंदिरात भेटला. तुम्ही त्या गुरुजींका भेटा आणि तुमचे काय जे प्रॉब्लेम असतील त्या गुरुजींका सांगा, ते तुमका त्यावर उपाय सांगतले. तर तुम्ही पण ह्या मंदिरात लवकर लवकर भेट द्या. तर चला तर जाऊया देवाचा डोंगर कुडाळ.
सावंतवाडी ते आंबडपाल ह्या अंतर पंचवीस किलोमीटर एवढा असा. कुडाळ काढल्यात का पाच मिनिटाच्या अंतरावर तुमका ह्यो बोर्ड दिसतलो. बोर्डाच्या डाव्या साईडनं रस्तो गेलेलो असा.
नमस्कार. तर हायवेवरनं खालती उतरला ना की ब्रिज कडनं सरळ राईट घ्यायचो आणि मग सरळ यायचा. सरळ गेल्यानंतर तुमका असं बोर्ड भेटलो, तर बोर्ड तुमका दाखवतोय मी. त्या बोर्ड कडनं वर गेलात काय मच्छिंद्रनाथ डोंगरावर तुम्ही पोहोचताल. तर तुमका बोर्ड दाखवतोय मी आता.
ह्या कमानीकडनं सरळ वर मंदिराकडे रस्तो जाता. कोकणातला या अद्भुत एक ठिकाण असा. निसर्गरम्य असो आंबडपाल गाव. नवनाथांपैकी पहिले नाथ मच्छिंद्रनाथ यांची ही तपोभूमी असा. तर मंडळी, देवाचो डोंगर ह्या नाव कसा पडला आणि कधी पडला ह्या कोणाकच माहित नाही असा. पहिले भेटतात ते म्हणजे मंदिराचे पायरे. मंदिर खूप पवित्र असा, त्यामुळे बाहेरून इल्यानंतर हातपाय धुणा खूप महत्वाचा असा. मंदिरात नारळ, अगरबत्ती आणि तेल स्वीकारला जाता. पहिला भेटता ता म्हणजे देवळाचा तुळशी वृंदावन. ह्या जागेचो इतिहास हजारो वर्षापूर्वीचो असा. विशिष्ट आकारात कोरलेला ह्या त्रिशूळ ऊर्जेचा आणि एक शक्तीचा प्रतीक असा. बाजूकच हवनकुंड असा, ह्यात होम हवन केले जातात. वरती चित्ररूपात बॅनर तयार केलेले असत. ह्यात नवनाथांचे लीला दाखवलेले असत. मंदिरात पहिला दर्शन होता म्हणजे कासव देवाचा. नवनाथांचा एक ब्रीद वाक्य होता ता म्हणजे ह्या आदेश. ह्या भागात कालिका देवी, मच्छिंद्रनाथ आणि शिवशंकर यांचा तीन दिवस तीन रात्र वास्तव्य होता. त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला ह्या ठिकाण असा. एकोणीसशे ऐंशी साली या ठिकाणाचो शोध लावलो. कैलासवासी अनंत महेश्वर सावंत यांनी या ठिकाणाचो शोध घेतलो.
एकोणीसशे तीस ते दोन हजार तेरा त्यांनी या मंदिराची सेवा केली. गगनगिरी महाराजांच्या आदेशानुसार ह्या स्थानाची उत्पत्ती झाली. मंदिरात श्री हनुमंताची सुद्धा उपासना केली जाता. डोंगरावर एवढी चांगली जागा असा ही तुमका तिकडे इल्याशिवाय कळाची नाही, त्यामुळे मंदिराक नक्की भेट द्या. नवनाथांचे हे नऊ मंत्र तुमका इकडे दिलेले असत, ते तुम्ही जप करू शकता. नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये या ठिकाणाचो उल्लेख केलेलो असा. ह्या मंदिरात तुम्ही पारायण करू शकतात. ह्या ठिकाणाची थोडक्यात माहिती मी तुमका सांगतोय. एकोणीसशे एकोणऐंशी साली पाण्याचा प्रकल्प ह्याच ठिकाणी सुरू होतो, पण जो ठेकेदार होतो तेका इकडे वेगवेगळे भास होऊ लागले. बांधकामाच्या जागेवर साप दिसाक लागले, तसाच भिंती केलेले पडाक लागले आणि तेका एक रोज असो हिंदीमध्ये आवाज ये की यहाँ से दीडशे मीटर आगे जाओ. तेव्हा ही बातमी गावकऱ्यांपर्यंत गेली आणि चौकशी केल्यानंतर कळला की ही जागा पवित्र असा. नंतर गावकऱ्यांनी ह्या आवाजाच्या आदेशानुसार दीडशे मीटर अंतरावर ही पाण्याची टाकी बांधली. तिन्ही देवतांका बघितलेलो साक्षी असलेलो ह्यो पिंपळ. हीच ती टाकी जी मंदिरापासनं दीडशे मीटर अंतरावर बांधलेली असा. दुपारी साडेबारा वाजता मंदिराच्या महाआरतीक सुरुवात होता.
ब्रह्मा विष्णू महेश्वराय नमः की जय.
मंदिरातल्या प्रत्येक व्यक्तीक हय आरतीचो मान दिलो जाता.
सकल आदेश गुरुजी को आदेश. ओम गुरुजी ओंकार आदिनाथ ज्योती स्वरूप बोले, उदयनाथ पार्वती स्वरूप बोले, सत्यनाथ ब्रह्माजी स्वरूप बोले, अचल चंबेनाथ शेष स्वरूप बोले, गजबेली गज कंसनाथ गणेश जी स्वरूप बोले, ज्ञान पारखी सिद्ध चौरंगनाथ चंद्रम स्वरूप बोले, माया स्वरूपी दादा गुरु मत्स्यनाथ महाराज की जय.
माका पण मंदिरात आरती ओवाळूक मिळाली.
ओम चैतन्य ब्रह्मा विष्णु महेश्वर महाराज की जय. ओम चैतन्य नवनाथ महाराज की जय. ओम चैतन्य वडपिंपळेश्वर महाराज की जय. नाना महाराजांचा जय जयकार असो. चव्हाण गुरुजींचा विजय असो. गगनगिरी महाराजांचा जय जयकार असो. श्री गुरुदेव दत्त जय गो माते की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. देव जय श्री गुरु दत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सभारी अभ्यंतरी तू एक दत्त अभाग्याची कैसे कळेल ही माता करा.
दुपारी एक वाजता देवांका नैवेद्य दाखवून महाप्रसादाक सुरुवात केली जाता. मंदिरातली महाआरती आणि महाप्रसाद जर तुमका घेवचो असात तर मंदिरात बारा वाजता नक्की जावा. दत्तगुरूंच्या गिरनार पर्वताची ऊर्जा ह्या मंदिरात पण तुमका जाणवता. मंदिरात सात ते आठच्या सुमारास पूजा केली जाता. साडेबारा ते एक ह्या दरम्यान मंदिरातली महाआरती आणि महाप्रसाद दिलो जाता. केळीच्या पानावर वाढलेलो महाप्रसाद मन तृप्त करून टाकता.
मंदिराची पूर्ण माहिती प्रमोद सावंत आपणाक सांगतले.
नमस्कार, मी प्रमोद प्रभाकर सावंत, या स्थानाचे अधिपती प्रभाकर अनंत सावंत यांचा सुपुत्र. या स्थानाची सेवा आमची गेल्या चाळीस वर्ष या स्थानाची सेवा आमच्याकडून चाललेली आहे, जिथे कालिका माता, मच्छिंद्रनाथ आणि शिवशंकर तीन दिवस तीन रात्र यांनी वास्तव्य ठेवलेलं आहे. या स्थानाचा उलगडा जो नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे त्यातील सहाव्या अध्यायामध्ये या स्थानाचा उल्लेख आहे. कुडाळ प्रांती आडूळ गावामध्ये जेव्हा मच्छिंद्रनाथ कालिका मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी आले तेव्हा कालिका माता निद्रावस्थेत होती आणि मच्छिंद्रनाथांनी आदेश अलक्षनंदन बोल दिल्याबरोबर कालिका माता जागृत झाली आणि मच्छिंद्रनाथांचे युद्ध पुकारलं. त्या दोघांमध्ये तुंबळ युद्ध झालं, कालिका माता आणि मच्छिंद्रनाथांमध्ये. मच्छिंद्रनाथांनी कालिका मातेला वाताकर्षण अस्त्राच्या साह्याने तिला मूर्छित पाडलं. मूर्छित पडतेवेळी कालिका मातेने शिवाचा आराधना केली की यावेळी संकट जे आले आहे ते संकट आता माझं खरं नाहीये, माझा प्राण जाण्यामार्गी लागलेला आहे. तो आवाज जाऊन कैलासावर आढळला आणि महादेव जागृत झाले. महादेव जागृत झाल्यावर त्यांनी तत्परतेने नंदीवर स्वार होऊन त्यांनी कालिका माता जिथे स्थापन स्थानापन्न होती तिथे येऊन उभे राहिले. उभे राहिले तर बघितलं तर त्यांना मच्छिंद्रनाथ आढळले. मच्छिंद्रनाथांना विचारलं, अरे बालका काय झालं, महाकालीशी युद्ध का केलं? तेव्हा मच्छिंद्रनाथांनी नम्रपणे त्यांना सांगितलं की कालिका मातेला मी प्रसन्न करून घ्यायला आलो, पण कालिका मातेने माझ्याशी युद्ध पुकारलं, जेणेकरून ते तिच्याकडे असलेलं कालिकास्त्र मच्छिंद्रनाथांना हवं होतं आणि जी शाबरी विद्या होती त्या शाबरी विद्येमध्ये कालिका मातेला कालिका मातेचं सहकार्य त्यांना हवं होतं. याच्यासाठी ते कालिका मातेला प्रसन्न करून घ्यायला आले, पण त्याच्यामध्ये कालिका माताची निद्राभंग झाल्यामुळे कालिका मातेने मच्छिंद्रनाथांशी युद्ध पुकारलं. असं सांगितल्यानंतर महादेवाने मच्छिंद्रनाथांना सांगितलं की तिला जागृत कर, तुला ज्या काही दोन्ही गोष्टी हव्या आहेत त्या दोन्ही गोष्टी मी तिच्याकडून घेऊन देतो. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी जो काही वाताकर्षण अस्त्राच्या साहाय्याने त्याला मूर्छित पाडलेलं होतं ते वाताकर्षण अस्त्र त्या कालिका मातेच्या अंगामध्ये जे काही भिडलेलं होतं ते मच्छिंद्रनाथांनी पुनश्च काढून घेतलं आणि भस्म काढून संजीवनी मंत्र म्हणून तिला जागृत केलं. तेव्हा कालिका माता जागृत झाल्यावर बघितलं तर आपला आराध्य दैवत महादेव, महादेवाची पायाशी गेली आणि महादेवाला सर्व घटना सांगितली. तेव्हा महादेवाने कालिका मातेला सांगितलं की कलियुगामध्ये दत्तगुरु आणि नवनाथांचं वर्चस्व राहील आणि नवनाथांमधला हा पहिला अवतार आहे मच्छिंद्रनाथ, जो तुझ्या भेटीसाठी आला, तुला प्रसन्न करून घ्यायला आला, पण तू त्याच्याशी युद्ध पुकारलेलं आहे. त्याच्यामुळे मी तुला एक वचन देतो की तुला एक थोडीशी विनवणी करतो, जे काही तुझ्याकडे मी कालिकास्त्र दिलेलं आहे ते कालिकास्त्र मच्छिंद्रनाथांना प्रदान कर. आणि हे मच्छिंद्रनाथ आणि नवनाथ हे जगकल्याणासाठी जी काही शाबरी विद्या लिहित आहेत त्या शाबरी विद्येमध्ये जिथे जिथे तुझं नाव येईल तिथे तिथे तुला तत्परतेने या लेकरांसाठी धाव घ्यायचा आहे, असे बोल, असे शब्द त्यांनी कालिका मातेकडून वदवून घेतलं. आणि जे काही कालिका मातेकडे असलेलं अस्त्र आणि जी काही शाबरी विद्येसाठी जिथे जिथे कालिका माताचं नामस्मरण येईल तिथे तिथे कालिका मातेने मी मच्छिंद्रनाथांना सहकार्यासाठी उभं राहील असे शब्द दिल्यानंतर कालिका मातेने या दोन्ही दैवतांना इथे थांबवलेलं आहे. तीन दिवस तीन रात्र या तिन्ही दैवतांचं या स्थानावर वास्तव्य आहे, जिथे कालिका माता, मच्छिंद्रनाथ आणि शिवशंकर तीन दिवस तीन रात्र वास्तव्य ठेवून या स्थानावर कालिका माताने असलेलं आपलं कालिकास्त्र मच्छिंद्रनाथांना प्रदान केलं. आणि मच्छिंद्रनाथांनी जी काही शाबरी विद्या सुरुवात केलेली ती शाबरी विद्या कालिका माता आणि मच्छिंद्रनाथांनी ही वधवून घेतलं. असं हे स्थान आहे ज्याचा उल्लेख नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये सहाव्या अध्यायामध्ये या स्थानाचा पूर्णतः उल्लेख केलेला आहे. त्याचं पूर्णतः बुद्धाचं युद्धाचं वर्णन त्या अस्त्रा त्या ग्रंथामध्ये केलेलं आहे. त्याच्यामुळे या स्थानाची उत्पत्ती माझे आजोबा कैलासवासी अनंत महेश्वर सावंत यांनी गगनगिरी महाराजांच्या आदेशानुसार या स्थानाची उत्पत्ती केलेली आहे. आणि या स्थानाचे आता अधिपती आहेत श्री प्रभा प्रभाकर अनंत सावंत, त्यांचे दोन नंबर सुपुत्र आहेत. आणि हे आमचं जे काही कार्य चाललेलं आहे ते मच्छिंद्रनाथांच्या चरणी कार्य आम्ही अर्पण केलेलं आहे. आणि ही जी काही सेवा करतोय ती सेवा आमची निरंतर राहावी अशी नाथांचरणी प्रार्थना आहे. त्याचप्रमाणे ज्या भाविकांचं शुभ कार्य होत नसेल तर त्यांनी नवनाथ भक्तिसार ग्रंथातील अठ्ठावीसाव्या अध्यायाचं वाचन करायचं आहे नित्य नियमाने. त्याचप्रमाणे ज्याचं ज्याला संतती प्राप्त होत नसेल त्यांनी कृपया नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील बावीसाव्या अध्यायाचं वाचन करायचं आहे. आणि ज्यांना शत्रुपीडा म्हणा किंवा ज्यांना कोणत्याही प्रकारची वाईट शक्तीचा वावर असेल त्यांनी नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील पाचव्या अध्यायाचं वाचन करायचं आहे. ज्यांच्या अंगामध्ये भूत प्रेत किंवा घरामध्ये भूत प्रेत कोणत्या प्रकारची वाईट शक्ती, करणी बाधा, काही इतर वाईट शक्तीचा वावर केलेला असेल तर त्यांनी पाचव्या अध्यायाचं वाचन करायचं असेल, जेणेकरून नवनाथांचा सदैव वरदहस्त त्या लेकरांवर राहील. आणि ज्यांच्या ज्यांच्या काही इच्छाकांक्षा परिपूर्ण होत असतील तर त्यांना चाळीसाव्या अध्यायाचं वाचन करायचं आहे, जेणेकरून नवनाथांचा सदैव वरदहस्त या लेकरांना प्राप्त होईल आणि प्रत्येक लेकरांच्या इच्छा परिपूर्ण होतील. अशा प्रकारचं हे नवनाथांचं प्रत्येक अध्यायाचं काही ना काहीतरी सार आहे. तरी ज्यांना ज्यांना ते वाचन करायचं असेल त्यांनी न न मनामध्ये शंका बाळगता त्याचं वाचन करायचं आहे. कारण काय कलियुगामध्ये दत्तगुरु आणि नवनाथ जे कार्य कार्यरत आहेत त्याच्यामुळे सर्व भाविक भक्तांना हीच विनंती आहे की जेवढ्या जेवढं जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं तेवढं नवनाथांचं नामस्मरण करायचं आहे, दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे, जेणेकरून त्या लेकरांचं पुढचं जीवन सुखमय आणि सुखकारक होईल. आणि या स्थानामध्ये ज्यांना भेट द्यायची आहे, ज्यांना पारायण करायचं आहे, ज्यांना काही सेवा अर्पण करायची आहे, अन्नदानाची सेवा, पारायणाची सेवा किंवा इतर कोणत्या प्रकारची पूजा, एकादशमी वगैरे करायची असेल तर त्यांनी कृपया इथे येऊन भेट द्यायची आहे. आणि ज्या काही गोष्टी असतील त्यांनी इथे येऊन सांगून नाथांकडनी चरणी सांगणं करून घ्यायचं आहे. याच्याप्रमाणे जे काही तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन दिलं जाईल आणि या स्थानामध्ये जी काही तुमची वेडीवाकडी सेवा असेल ते सेवा तुम्ही तत्परतेने प्रदान करायची आहे देवा. त्याचप्रमाणे या स्थानामध्ये दत्त जयंती, गुरुपौर्णिमा, धर्मनाथ बीज जयंती आणि महाशिवरात्र हे चार मोठे उत्सव साजरे केले जातात. या या स्थानामध्ये.
जी काही सेवा असेल ती सेवा प्रत्येकाने अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे या सा-, या स्थानाचं नित्य नियमावली असे आहे. सकाळी सहा ते आठ पूजा केली जाते, त्यानंतर दुपारी साडेबारा ते एक आरती केली जाते. सायंकाळी सहा ते आठ मध्ये नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील चाळीसाव्या वाचन केलं जातं, हरिपाठ केलं जातं, पसायदान केलं जातं. त्यानंतर सायंकाळी रात्र आठ ते साडेआठ वाजता महाआरती केली जाते. अशा प्रकारचं नित्य नियमावली या स्थानाची आहे. तरी ज्या भाविक भक्तांना इथे येऊन पारायण, निवांतपणे नामस्मरण, काही सेवा करायची असेल, काही होम हवन करायचं असेल तर त्यांनी अवश्य भेट द्यायचे आहे. आणि हे जे काही कुडाळ प्रांतीमध्ये जे काही नवनाथांचं स्थान आहे ते स्थानाची तुम्ही करा, महिमा जाणून घ्यायची आहे. याच्याबद्दल मी सर्वांना विनवणी करतो. प्रत्येक भाविक भक्तांनी, ज्या भाविक भक्तांनी या स्थानाचं दर्शन घेतलं नसेल त्यांनी कृपया भेट द्यायची आहे. आणि ज्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या इथे येऊन मांडायच्या आहेत, जेणेकरून त्या प्रत्येक लेकरांच्या इच्छा परिपूर्ण होतील आणि नाथांचा सदैव वरदहस्त त्या प्रत्येक लेकरांना प्राप्त होईल याची दक्षता घ्यायची आहे. आणि जी काही वेडीवाकडी या नाथांसंदर्भात मी तुम्हाला वेडीवाकडी माहिती दिलेली आहे ती मान्य करून घ्यायची.
जाता जाता म्हटला जीव थंड करून जाऊया, तर वाटेत ती भेटत ती म्हणजे कलिंगणा. कुडाळ हायवेर तुमका बऱ्याच ठिकाणी अशी कलिंगणा खाऊक मिळतली. तुमका पण माझ्यासोबत अशा ठिकाणांका भेट देऊची असात तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर कलिंगण खाऊया आणि आता जाऊया घराकडे.
नमस्कार मंडळी, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असतोच. व्हिडिओ कसं वाटलो तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जे कोण चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम करत राहा. धन्यवाद.